आज रविवार सुट्टीचा दिवस म्हणून म्हटलं चला आपले साथी म्हणजेच गाडीची वॉशिंग करावी. गाडीची वॉशिंग आलो आहे नदीवरती, पण नदीवर नाही केलेली, मी केलेली आहे सर्व्हिस सेंटरला, वॉशिंग सेंटरला. आणि आता आलेलो आहे नदीवरती. पवना नदी आहे, पाहू शकता खूप छान असं विस्तृत पाट आहे नदीचा, खूप मोठा आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये पण बारा महिने पाणी असतं इथं नदीला. असं कधी एकत एकांत वाटला खूप तर इथं येऊन काही वेळ आम्ही बसत असतो, मी, माझे मित्र किंवा मुलं. ह्या वर्षी खूप मोठा पाऊस झाला, त्यामुळं पाहू शकता काय अवस्था झालेली आहे. इथून पलीकडचा रस्ता बंद केलेला आहे येण्यासाठी, या बाजूनं बंद नाही म्हणून मी इकडनं आलो आहे. पावसामुळं अगदी बेकार झालेलं आहे. कोणीही जरी खालून येत असेल तर येऊ नये. आता एक एक गाडी यायचा प्रयत्न करत आहे. Okay, thank you.